मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्याच्या राजकारणातून महत्वाची अपडेट. सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या संदर्भातील भाजपला बसलाय सर्वात मोठा धक्का. भाजपने जे षडयंत्र रचलं होतं त्या षडयंत्राला अखेर सुप्रीम कोर्टाची फटकार. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रावर करणार कब्जा. सुप्रीम कोर्टाने अखेर भाजपला शिंदेगटाला झापल्याची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दिलेलं पक्ष आणि चिन्ह परमनंट नसल्याची, तुम्हाला तुमच्याकडून कधीही चिन्ह काढून घेऊ असल्याची सर्वात मोठी न्यायाधीशांची टिप्पणी आणि त्यासह उद्धव ठाकरेंचा विजय, मुंबईसह महाराष्ट्रात जल्लोष. बघूया सविस्तर बातमी, नेमकं काय घडतंय. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर मात्र शिंदे सेनेने महाराष्ट्रासह देशभरामध्ये जल्लोष केला, फटाके फोडले. दुसऱ्यांचा पक्ष फोडून, दुसऱ्यांचं चिन्ह घेऊन, दुसऱ्यांची माणसं घेऊन आपला स्वतःचा पक्ष म्हणणं सोपं असतं, परंतु संविधानानुसार ते कधीही खरं होत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. ज्या शिवसेना प्रमुखांनी शिवसेना आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जपली, वाढवली, तिथं लहाना रोपट्याचं मोठं वटवृक्षात रूपांतर केलं, तीच शिवसेना एकनाथ शिंदेंनी पळवली आणि शिवसेना माझी असल्याचं चित्र त्यांनी महाराष्ट्रासमोर रंगवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आता साफ खोटं असल्याचं चित्र पुढे येऊ लागलंय. संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे शिवसेना प्रमुखांची शिवसेना चोरली, पक्ष चोरला, शिवसेना चोरली, नव्हे नव्हे तर बाप देखील चोरणारे काही लोक महाराष्ट्रामध्ये आहेत, असं वक्तव्य संजय राऊतांनी करून महाराष्ट्रामध्ये शिंदेला डिवचण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न केला गेला. यावेळेस मात्र संजय राऊतांचं बोलणं आता अगदी खरं होऊ लागलंय. मित्रांनो, पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याच्या पाठीमागे काय घडू लागलंय. सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या बद्दलचा निकाल आता जवळजवळ तीन वर्षे पेंडिंग होता आणि तीन वर्षाच्या पेंडिंग नंतर आता निकालाची चाहूल सध्या ठाकरेंच्या शिवसैनिकांना लागून राहिली होती आणि दुसऱ्या वेळेस मात्र आता शिंदेगटाच्या शिवसैनिकांना मात्र ह्या निकालामध्ये काय होतंय याची चलबिचल त्यांच्या मनामध्ये स्पष्टपणे जाणवत होती, दिसत होती. जर पक्षाचं चिन्ह आणि पक्ष जर निघून गेला तर शिंदे सेनेकडे राहून काय फायदा होईल का? आगामी काळामध्ये शिंदे सेनेतील नेते शिंदेकडे किती दिवस राहतील हा मोठा प्रश्न सध्याच्या शिंदे सेनेत असलेल्या मंत्र्यांना, आमदारांना सतावू लागला आहे. ठाकरे म्हणजे ठाकरे ब्रँड होता, आता तो ब्रँड अजूनही महाराष्ट्रामध्ये किती प्रचंड आहे हे सध्या शिंदे सेनेतील नेत्यांना प्रचंड चांगलं माहीत आहे. म्हणजेच उद्धव ठाकरेंना संपवण्याचा तीन वर्षे पुरेपूर प्रयत्न केला तरी देखील ठाकरेंच्या कडचे नेते अजूनही आपल्याकडे कसे येतील याकडे शिंदेची नजर असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय.
अरे तीन वर्षामध्ये सगळे आमदार खासदार जाऊन देखील जर शिवसेना संपत नसेल तर शिवसेना कुणाची हे तुम्हाला सांगण्याचं काय कारण आहे का, असा प्रतिप्रश्न संजय राऊत यांनी शिंदेंना केला होता. शिवसेना प्रमुखांनी निर्माण केलेली शिवसेना तोडाल, फोडाल, तिकडे चोरून न्याल, परंतु त्यांनी के तयार केलेले मावळे शिवसैनिक तुम्ही कसे चोराल, हा प्रतिप्रश्न संजय राऊत यांनी शिंदेंना केल्यानंतर मात्र आता तिथेच गोष्ट येऊन पोहोचली. शिवसेना फोडणं सोपं आहे, मात्र शिवसेनेची प्ररूप, शिवसेनेचं रूप, शिवसेनेचं खरं मर्दाना रूप शिवसैनिक फोडणं अशक्य असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. आणि त्याच शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह आता मात्र ठाकरेंच्या बाजूने येत असल्याचं चाहूल सध्या ठाकरेंना लागून राहिली. मित्रांनो, गेल्या अडीच वर्षामध्ये शिवसेना फोडली, शिवसेना संपवण्याचं काम शरद पवारांनी देखील केलं आहे. कारण की दोन हजार चौदा साली ज्यावेळेस उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र होत नव्हते तेव्हा शरद पवारांनी भाजपला बिनशर्त बाहेरून पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेस शिवसेना संपवण्याचा घाट शरद पवारांनी त्यावेळी देखील केला होता. दोन हजार एकोणीसला देखील तेव्हा तेच घडलं आणि आता दोन हजार पंचवीसला देखील त्याच प्रकारे घडत आहे. कारण की शरद पवारांचे राष्ट्रवादी आणि इकडे अजित पवारांचे राष्ट्रवादी एकत्र येण्यामागे माझं कोणतंही दुमत नाही, मला कोणतंही कारण नाही, म्हणजे दोन्ही पक्ष जरी एकत्र आले तरी माझी भूमिका अशीच राहील, असं शरद पवारांचं मोठं वक्तव्य येतं. याला दुजोरा मिळतो सुप्रिया सुळेंचा, त्यानंतर रोहित पवारांचा दुजोरा मिळतो आणि दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या हाल हालचाली पडद्याच्या मागे काय सुरू होतात. आणि राहिला प्रश्न तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एकटं पाडण्याचा, शरद पवारांसह मनसे, राष्ट्रवादी, भाजपा, शिंदे सेना यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वेगळे करण्याचा प्रयत्न केला आणि एकट्या विरोधात सगळे पक्ष, सगळे नेते लढू लागले, परंतु उद्धव ठाकरे मात्र आता सर्वांना पुरून उरतील हे आता महाराष्ट्राला माहिती आहे. कारण की उद्धव ठाकरेंचा जो टर्निंग पॉईंट आहे, उद्धव ठाकरेंचा जो स्ट्रॉंग पॉईंट आहे, म्हणजेच उद्धव ठाकरेंचा जो हुकमी एक्का आहे तो म्हणजे ठाकरेंच्या प्रती असणारी महाराष्ट्रामध्ये आजची प्रचंड सहानुभूतीची लाट ही महाराष्ट्रामध्ये आजही ठाकरेंना मिळते. यापेक्षा ठाकरेंचं पुण्य काय? शिवसेना प्रमुखांनी तयार केलेले शिवसैनिक असतील, शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्रात दिलेला वारसा असेल, शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्रात रुजवलेली शिवसेनेची पाळंमुळं असतील, ती आजही घट्टपणे तेवढ्याच मजबूतीने ठाकरेंच्या पाठीमागे असल्याचं चित्र आपल्याला आजही जाणवतंय. यामुळे उद्धव ठाकरेंचे जरी नेते पळवले तरी मात्र शिवसेना आजही ठाकरेंच्या सोबत आहे. आता जर ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह आलं तर जुनी शिवसेना जशास तशी उभी करता येईल, नेते तयार होतील, मंत्री तयार होतील, आमदार तयार होतील, नगरसेवक यातूनच तयार होतील, याचा पूर्णपणे विश्वास उद्धव ठाकरेंना आजही असल्यामुळे ठाकरे मात्र आपले एका जागेवरून हलले नाहीत. आजही तशाच जोरास जोर उत्तर, तोडीस तोड उत्तर शिवसेनेचे प्रवक्ते असणारे संजय राऊत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना देताना दिसत आहेत. मग संजय राऊत अमित शहांना बोलतात, त्या नरेंद्र मोदींना बोलतात, भाजपच्या प्रत्येक नेत्यांना जोडून काढतात, पण त्यांची टीका मात्र त्यांच्या जीवारी लागते. आजही ठाकरे महाराष्ट्रासह देशभरामध्ये कुणालाही घाबरत नाऊ नाहीत याचं द्योतक सध्या संजय राऊत यांनी मांडलं होतं. आणि त्याचीच प त्याचीच प्रणिती म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिवसेना आगामी होत असलेल्या सगळ्याच निवडणुकांमध्ये स्वबळावरती देखील लढू शकते. यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवणं भाजपला खूप अवघड चाललंय हे पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. दुसरी एक महत्त्वाची बाजू म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल, ठाकरेंच्या शिवसेनेचा पक्षाचा निकाल, चिन्हाचा निकाल आता अंतिम टप्प्याचं स्वरूप घेत आहे. यावेळी सुप्रीम कोर्टाने शिंदे गटाला सुनावलंय की तुम्हाला जे निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह दिलंय ते तुमचं अंतिम आहे असं मानू नका. या फक्त निवडणुकांचा निकाल लागेपर्यंत, स्थानिक स्वराज्य संस्था होईपर्यंत तुमच्याकडे राहू शकतं, त्यानंतर ते दुसरीकडे देखील जाऊ शकते, अशी महत्त्वाची टिप्पणी सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी केल्यामुळे शिंदे गटात खळबळ उडाली आहे. आगामी काळामध्ये जर पक्षाने चिन्ह जर उद्धव ठाकरेंकडे गेलं तर आपणाला पक्ष वाचवणं किती नाकीनऊ येऊ शकतं हे शिंदे गटाच्या नेत्यांना, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे आता शिवसैनिक तयार कसे करायचे हा प्रश्न त्यांना मोठा पडला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवणं त्यांच्या शिवसेनेला संपवणं शक्य आहे का? पुन्हा ठाकरेंना शिवसेना पक्ष आणि चिन्ह जर आलं तर मात्र शिंदे सेनेला किती महागात पडू शकतं? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.